श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व भक्तांचे चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सदैव स्वामींचा आशीर्वाद त्यांच्याबरोबर असो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जिथे विज्ञान संपते तेथे अध्यात्म सुरू होतो हे वाक्य सत्य ठरवणारा हा अनुभव आज आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग ऐकून घेऊया हा अनुभव ह्या दादांच्या मुखातून. हे दादा नाशिकचे आहेत. हे दादा म्हणतात, मी स्वामी समर्थ सेवा मार्गात असताना मला बरेच अनुभव आले आहे. त्यापैकी एक अनुभव मला आता सांगायचा आहे. माझे लग्न होऊन 6 वर्षे झाले तरी मला संतती नव्हते. खूप टेन्शनमध्ये होते. भरपूर दवाखाना केला तरीही काही उपयोग नाही. तर ह्या दादांनी भगूर केंद्रातून सेवा घेऊन सेवेला सुरुवात केली. डॉक्टरनी तिसऱ्या महिन्यात सोनोग्राफी केले. सोनोग्राफी केल्यावर त्यांच्या पत्नीला 4 गर्भ असल्याचे सांगितले. 4 गर्भ असल्यामुळे गर्भाची वाढ व्यवस्थित होऊ शकणार नाही, यामुळे गर्भपात करण्यास सांगितले. गर्भपात नाही केला तर आई व बाळ दोघांच्याही जीवाला धोका आहे आणि त्या बाळांची वाढ व्यवस्थित होणार नाही असेही सांगितले. एवढे सांगून पुढे डॉक्टरांनी असेही सांगितले की तुमची पत्नी इथून पुढे कधीच गर्भधारणा राहणार नाही. त्यामुळे दोघे पती पत्नी भरपूर टेन्शनमध्ये होते. काय करावं त्यांना काही समजत नव्हतं. गर्भपात करण्याच्या अगोदर या दादांनी दिंडोरीला परमपूज्य गुरुमाऊलींच्याकडे गेले. गुरुमाऊलींनी त्यांनी सर्व काही हकीकत सांगितले. डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते काही सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा हे दादा भावविना झाले होते. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितले, घाबरू नका, श्री स्वामी समर्थ पाठीशी आहेत, सर्व काही व्यवस्थित होईल असा आशीर्वाद दिला आणि सेवा दिली. ती सेवा हे दादा आणि त्यांची पत्नी दोघांनीही गुरुमाऊलींनी दिलेली सेवा मनोभावे आणि श्रद्धेने सुरुवात केली. सेवेमुळेच त्यांची पत्नी सोनालीताई ही कोणत्याही प्रकारच्या शस्त्रक्रिया न करता नैसर्गिक पद्धतीने प्रसूत होऊन 4 बालकांना जन्म दिला. त्यापैकी 2 मुले व 2 मुली असा बालकांचा जन्म झालेला आहे. पहिल्या मुलीचे वजन 1 किलो 700 ग्रॅम, दुसऱ्या मुलाचे वजन 1 किलो 400 ग्रॅम, तिसऱ्या मुलाचे वजन 1 किलो 600 ग्रॅम, तर चौथ्या मुलीचे वजन 1 किलो 500 ग्रॅम आहे. या अनुभवावरून आपल्याला असे समजून येईल की जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतो. जो कोणी मनोभावे दिलेली सेवा करतो त्यांना त्या सेवेचा फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.